स्वागत आहे तुमचे आरोग्य सेवक व ग्रामसेवकांच्या पदभरतीच्या प्रक्रियेसाठीची मुहूर्त मिळेना. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेसा क्षेत्रातील जे मुद्द्यांवर ब्रेक लागलेला आहे त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आणि बघा, ग्रामसेवकांच्या एकशे एकसष्ट जागा तर आरोग्य सेवकांच्या चारशे चौऱ्याहत्तर जागा, तर त्या संदर्भात आपण अतिशय नवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट आलेली आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तब्बल तीन वर्षानंतर होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक आणि आरोग्य विभागातील मिळून सहाशे प सहाशे पस्तीस पदांच्या भरतीला पेसा क्षेत्राच्या मुद्द्यावरून ब्रेक लागला आहे. गेल्या तीन महिन्यांपासून परीक्षा घेण्याच्या शिक्कामोर्तब होऊनच शकला नाही. परिणामी उमेदवारांमध्ये शासन आणि प्रतिविरोधात कमालीचा रोष पाहावयास मिळत आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये होणारी जिल्हा परिषद भरती बघा वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकली नाही. मध्यंतरी राज्यातील सत्तांतरानंतर नव्याने पदभरतीचा निर्णय झाला. त्या अनुषंगाने यवतमाळ जिल्ह्यातील परिषदेतील विविध संवर्गातील आठशे पंच्याहत्तर पदांची भरती प्रक्रिया करण्यास मान्यता मिळाली आणि I B P S कंपनीसोबत करार झाला. लगेच पदभरतीची जाहिरातसुद्धा प्रसिद्ध झाली. या जाहिरातीनंतर अठ्ठ्याऐंशी हजार सातशे त्रेपन्न उमेदवारांनी प्रत्यक्षात अर्ज दाखल केले. त्यानंतर कंपनीने ऑक्टोबर महिन्यात परीक्षेला सुरुवात केली. टप्प्याटप्प्याने सर्वच संवर्गाची परीक्षा पार पडली, परंतु बिगर आदिवासी आरक्षण हक्क बचाव संस्थेने पदभरती विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्यामुळे पेसा क्षेत्रातील पदांची भर परीक्षा होऊ शकणार नाही, तर ऑक्टोबर महिन्यात होऊ शकणार नाही. बघा यात बघा ग्रामसेवक तीनशे एकसष्ट, ठीक आहे, पदांची संख्या बघा मित्रांनो इथे एकशे एकसष्ट, सॉरी परिचारिका तीनशे पंधरा, पन्नास टक्के जे पदं आहेत ते रिक्त आहेत, तुम्ही तर बघू शकता. ठीक आहे, तर पुढे बघा मित्रांनो, भरती प्रक्रियेला स्थगिती नाही. सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा परिषदेतील पदभरतीला स्थगिती दिली नाही. अंतिम टप्प्यात वगळता पदभरती घ्यावी असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे अनुसूचित क्षेत्रातील भरतीची जी प्रक्रिया आहे संपूर्ण करावी अशी मागणी उमेदवारांमधून केल्या जात आहेत. तर मित्रांनो बघा, परीक्षेचे वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. परीक्षेच्या पदभरतीच्या अनुषंगाने होते ही व्ही सी. बघा मित्रांनो, जिल्हा परिषद विविध संवर्गातील परीक्षेला सुरुवात झाली आहे. शासन स्तरावरून प्राप्त सूचनानुसार केवळ पेसा क्षेत्रातील उमेदवारांच्या पदभरतीच्या परीक्षेला ब्रेक लागला आहे असे असले तरी सातत्याने शासन व्ही सी घेत असून वेगवेगळ्या प्रकारची चर्चा होऊन यामध्ये काहीतरी आतापर्यंत सहा संवर्गातील परीक्षेचा निकाल लागला आहे. उर्वरित परीक्षेचा निकाल लवकरच लागणार असल्याची माहिती प्रशासनाकडून मिळालेली आहे. तर परीक्षेचे वेळापत्रक तुम्ही इथं बघू शकता. जाहिरात निघून जवळपास आठ महिन्यांचा कालावधी लोटला गेला आहे आणि मग मागील वेळी यंदा परीक्षा शुल्कांमध्ये वाढ केली आहे, मात्र आरोग्य ग्रामसेवकांचा पेपर अद्यापही झाला नाही. पेसा क्षेत्रातील मुद्द्यांवरील न्यायालयीन सुनावणी होण्यापूर्वी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे आणि परीक्षा घेऊन निकालसुद्धा यावा. तर बघा मित्रांनो, इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर लवकरात लवकर उर्वरित जे आहे त्यांचे वेळापत्रक बी येणार आहे आणि ज्या तारखा पण येतील त्या संदर्भात मी तुम्हाला महत्त्वाची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि नवीन असाल तर फिर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून.